अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडांच्या उपस्थितीत हळदी कुंकू संपन्न. माजी नगराध्यक्षा पूजाताई गायकवाड यांनी केले होते कार्यक्रमाचे आयोजन. माजी नगराध्यक्षा सौ पूजाताई संजय गायकवाड यांनी आयोजित केलेल्या हे बंद रेशमाचे या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज मालिका फेम प्राजक्ताताई गायकवाड ह्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला सौ मयुरी मृत्युंजय गायकवाड, सौ रोहिणी मयूर बाहेकर, सौ कल्याणी नितीन जवंजाळ, सौ नेहा शेषराव काटकर, सौ स्वाती आशिष जाधव, सौ अंजली मनीष जाधव, सौ वैष्णवी अनिकेत शेवाळे, सौ राजश्री सचिन गायकवाड, सौ शीतल संदीप गायकवाड, सौ श्रेया श्रीकांत गायकवाड, सौ उज्ज्वला राजेश गायकवाड, सौ संध्या नितीन जवंजाळ यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान प्राजक्ता गायकवाड यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शनही केले.
त्यांनीच माझ्याकडून करवून घेतली. पण एक कलाकार म्हणून कायम असं वाटतं, मी यापुढे अनेक भूमिका, अनेक वेगवेगळ्या हात महाराणी येसुराणी साहेबांचीच भूमिका असेल आणि यापुढेही अनेक चित्रपट तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतील. जसं की मराठवाडा मुक्ती संग्राम या घटनेला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्यावरचा एक चित्रपट भूमिगत क्रांती म्हणून तुमच्या सगळ्यांच्या लवकरच भेटीला येतोय. ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत त्या सैनिकांचा, की त्यांच्या मागे त्यांचं कुटुंब खऱ्या अर्थाने कसं राहतं यावरचा एक चित्रपट चल र फौजी म्हणून घडला. त्या मुरारबाजींवरचा एक चित्रपट की जो संपूर्ण देशामध्ये.